खुद्द balasaheb thackeray यांनी mashal या चिन्हासाठी प्रचार केल्याचं तुम्हाला माहिती आहे का? शिवसेना पक्ष आणि चिन्ह एकनाथ शिंदेंकडे गेल्यानंतर uddhav thackeray यांना mashal ही निशाणी मिळाली. पण याच mashal चिन्हाचा प्रचार इतिहासात याआधी खुद्द शिवसेना प्रमुख स्वर्गीय balasaheb thackeray यांनीही केलाय, तोही शिवसेनेच्या उमेदवारासाठी आणि तेही भाजप विरोधात. वर्ष होतं एकोणीसशे पंच्याऐंशीचं. विधानसभा निवडणुकांचा माहोल, आंबेगाव मतदारसंघ, दिलीपराव वळसे पाटील जिथून निवडून यायचे तोच मतदारसंघ. शिवसेनेकडून उमेदवार होते मार्तंडराव राक्षे आणि त्यांच्याच प्रचारासाठी बाळासाहेब मंचरला आले. मंचरच्या जुन्या बस स्टँडवर जाहीर सभा झाली. तिथे भाजपला कमळाबाई म्हणत बाळासाहेबांनी ताशेरे ओढले आणि शरद पवारांकडे जाणाऱ्या भाजपला इशारा दिला होता. या निवडणुकीत मार्तंडरावांचा पराभव झाला. आत्ताचा भाजप आणि त्यावेळच्या जनता पक्षाचे किसनराव वानखेले निवडून आले. पण आज इतिहास पुन्हा त्याच वळणावर येऊन ठेपलाय. अजित पवारांची राष्ट्रवादी भाजपसोबत महायुतीत आहे आणि भाजप शिवसेना एकमेकांविरोधात लढतीये आणि uddhav thackeray पुन्हा तेच mashal चिन्ह घेऊन अंधारात गेलेल्या शिवसेनेला पुन्हा प्रज्वलित करण्याचा प्रयत्न करतायत. तुम्हाला हा किस्सा माहिती होता का हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.